बरीच मुलं मुली मला म्हणतात की घडीच्या पोळ्या करून दाखवा. हे सगळे मला विचारत असतात, तुम्ही कोणता गहू वापरता किंवा कोणती कणिक वापरता. मी नेहमी अग्रजची कणिक वापरते. जशी गिरणीतनं दळून आणतो तशी कणिक असते आणि त्यामुळे पोळ्या मऊसूद होतात. चाळून घेण्याची गरज नाही. अग्रज म्हणजे उत्तम क्वालिटी. कणिक भिजवूया. कणिक, थोडंसं मीठ, तेल, मीठ आणि तेल एकत्र करून घ्यायचा.
पाणी थोडं थोडंच घ्यायचं, नाही तर कणिक पातळ होईल. आता वरतून तेल लावायचं, मळायची आणि अर्धा तास ठेवून द्यायची.
जेवढी मळू तेवढी ती सॉफ्ट होते.
तवा लो फ्लेमवर.
जर तवा तापला नसेल तर पोळी नीट भाजली जाणार नाही आणि फुगणारही नाही. तेल लावायचं,
अशी घडी करायची.
गोलसर करून घ्यायचं, थोडी पिठी घ्यायची आणि आता पोळी लाटायची.
पिठी थोडी कमी घ्या म्हणजे पोळी कडक होत नाही.
शक्यतो कडेनी जास्त लाटायची.
पहिल्यांदा पोळी उलटली की गॅसची फ्लेम वाढवा. मस्त फुगलीये बघा.
पोळ्यांना थोडंसं तेल लावून ठेवायचं म्हणजे त्या छान मऊसर राहतात.
पोळ्या तयार.
पोळ्या चांगल्या होणं हा एक प्रॅक्टिसचा पण भाग आहे. So keep cooking.